नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कार्वे तालुका खानापूर येथील विजय प्रल्हाद जाधव यांच्या द्राक्ष शेतीमध्ये उभा आहे आणि आज आपल्याला या द्राक्ष बागेची सविस्तर माहिती देण्यासाठी आज विजय प्रल्हाद जाधव कार्वे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर त्यांचे या द्राक्ष बागेची निगा राखणारे आणि या बागेचे त्यांचे पार्टनर शहाजी यशवंत हारुगडे हेही या ठिकाणी ते उभे आहेत. तर आपण त्या दोघांच्याकडूनही या द्राक्ष बागेची आपण सविस्तर आपण माहिती घेणार आहोत. सुरुवातीला शहाजी हारुगडे, आपल्याला पहिला प्रश्न विचारतो मी. आपण ही द्राक्ष बागेची जी लावण करायची होती त्या अगोदर ही शेतीची निवड कशी केली, या जागेची निवड कशी केली ते आम्हाला सांगावं.
न ह्या जागेचं कसं आहे, ही जमीन पाणी म्हणजे निचरा होण्यासारखी जमीन आहे.
म्हणजे पाण्याची चांगली
पाण्याची निचरा करणारी जमीन आहे. किती जरी पाऊस झाला तरी पाणी साचून राहत नाही, पाण्याचा पूर्ण निचरा होतो.
साचून राहत
त्यामुळं रोगापासून हे वगैरे संरक्षण होतं बऱ्यापैकी. हां, जास्त पाणी साचून राहिल्यामुळं रोगाचा त्रास होतो, हां, तो त्रास कमी होईल.
त्रास होणार आणि त्यामुळे अशा प्रकारची तुम्ही
निचरा होत असल्यामुळे जागेची निवड केलेली आहे आम्ही.
हां, ही द्राक्ष बाग सर्वसाधारण तुम्ही मागील वर्षी लावली असं तुम्ही म्हणता, ती कुठल्या महिन्यात लावली होती?
हो. गेल्या वर्षी आम्ही 3 मेला लागण केली.
3 मेला म्हणजे रूटस्टॉक.
3 मेला. हां, रूटस्टॉक आम्ही 3 मेला लागण केली.
तुम्ही उन्हाळ्यात शेतकरी बंधूंनो, इकडे लक्ष द्या, ही जी द्राक्षबाग आपल्याला दिसते आहे यामध्ये ही पहिल्या वर्षाची पहिल्या पिकासाठी तयार झालेली द्राक्षबाग आहे आणि यांनी मागील वर्षी 3 मे 2019ला या द्राक्षबागेची रूटस्टॉक म्हणजे जी जंगली जातीची जी झाडं आहेत त्याची ही लावण केली होती. ही सर्वसाधारणपणे तुम्ही किती फुटावर लावण केली?
ही 4 फुटावर केली. 8 बाय 4,
म्हणजे दोन झाडातील अंतर 4 फूट, दोन ओळीतील अंतर बरोबर आहे.
4 फूट आणि 8 फूट अशा.
म्हणजे ही अशी निवड काय का तुम्ही केली अशी निवड, म्हणजे 4 गुणिले 8?
आपल्याला कसं आहे, ट्रॅक्टरनं फवारणी करायला 8 फूट अंतर असलं म्हणजे बरं पडतं, व्यवस्थित ट्रॅक्टर चालतो हे वगैरे, फवारा व्यवस्थित बसतो.
म्हणजे तुम्हाला यांत्रिक मशागत व्हावी, तुम्हाला फवारणीचा जरी यांत्रिक यानं फवारणी करता येत असेल तरी व्हावी,
व्हावी. 8 फूट अंतर योग्य.
हां, ठीक आहे. मग सुरुवातीला तुम्ही काय केलं, याला हे लावण केली आणि की सर्वसाधारणपणे हे डोळे भरणीला किती दिवसात तयार झाली रोपं?
हे आम्ही सरासरी फेब्रुवारी महिन्यात आम्ही याचा, हां फेब्रुवारी नाही तुमचं मेला आम्ही लागण केली.
मेला तुम्ही लागण
लागण केली. सप्टेंबरच्या 20ला आम्ही डोळा भरला.
20 2019ला
डोळा भरला. डोळा भरला.
ठीक आहे. म्हणजे डोळा भरताना आधी आपण मंडपाची नियोजन केलं होतं की नंतर नियोजन केलं होतं?
नाही, मंडपाचं अगोदर नियोजन केलं होतं.
ओके, म्हणजे तुम्ही आधी
आम्ही डोळा भरायच्या अगोदर मंडप तयार केला होता सगळा.
आता ही जी तुम्ही जात निवडलेली आहे ती कोणती आहे जात?
ही अनुष्का व्हरायटी.
अनुष्का.
हां.
शेतकरी मित्रांनो, आपण ही जी द्राक्ष बघतो आहोत ती अनुष्का या जातीची आहे. सर्वसाधारणपणे तुम्हाला किती जाती माहीत होती आणि तुम्ही अनुष्का या जातीची निवड का?
SS वगैरे अनुष्का ह्या नवीन व्हरायटी असल्यामुळं आम्हाला जरा अनुष्का, नवीनमध्ये जरा थोडंसं मार्केटिंगला चालणारे चांगली.
हां, परंतु तुम्ही
ही आम्हाला 2-3 ठिकाणी चौकशी केली, बघितलं, फिरलो, नंतर येळावीला आम्ही ही बुक केली गाडी.
म्हणजे येळावी तालुका
तासगाव, हां, पलूस.
पलूस.
हां,
येथून ही द्राक्ष काडी आणली, सर्वसाधारणपणे झाडांची संख्या किती आहे?
तिथून आणली. एक 2000 संख्या आहे झाडाची.
2000.
हां.
तर हे सगळे करत असताना सुरुवातीला तुम्ही हा डोळा भरला, थोडक्यात हा डोळा भरला आणि त्याला ते जे कलम आहे ते तुम्ही अनुष्का
हो. अनुष्का केलेला आहे.
शेतकरी मित्रांनो, आता यांनी आपल्याला ती माहिती दिल्याप्रमाणे अनुष्का या जातीचा डोळा भरलेला आहे. परंतु आपण नेहमीच बघतो की मंडपाचे जे वेगळे वेगळे प्रकार आहेत त्यामध्ये तुम्हाला दिसणारा हा मंडप हा वेगळ्या प्रकारचा आहे. आणि हा जो मंडप आहे तो नाही म्हटलं तर आपल्या रेग्युलर द्राक्षबागेपेक्षा हा जास्त उंचीचा दिसतो आणि हा एक वेगळी तार वरून गेलेला आहे. तर त्याच्या पाठीमागलं त्यांचं काय गणित आहे हेही आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. काय म्हणाल ह्याला, हे काय प्रकारचा तुमचा मंडप आहे आणि हे कशासाठी तुम्ही एवढे उंच वगैरे केलेलं आहे?
हे आता कसं आहे पॉली हाऊस टाईपच थोडक्यात हा मंडप तयार होतो या आपण तयार केलेला आहे. याच्यानंतर आता आपण कसं आहे ते टॉपला तार आहे ना, त्याच्यावर नंतर कोपीसारखा असा ही येणार मंडप, म्हणजे ते आपण त्याच्यावरती हे नेट जे टाकणार आहे, नाही, प्लास्टिक नाही, नेट टाकणार आहे आपण.
तुम्ही प्लास्टिक
जे नेट टाकणार आहे तो त्या टॉपच्या तारावरून असा येणार आणि ही एक तार आणि ती तार, त्या ताराला तो बांधला जाणार. म्हणजे हा मंडप हा असा खाली राहणार, ह्याचा काही संबंध नाही.
म्हणजे इथून दाखवा.
वरच्या वर ही
म्हणजे तुम्ही मला कुठं नेमकं शेतकरी बंधूंना माहिती कळू दे तुम्ही नक्की
ती टॉपची तार आहे तिथून ते इथपर्यंत ह्या ताराला आणि त्या ताराला बांधलं जाणार.
हा कुठपर्यंत, जो टॉप तुम्हाला दिसतो आहे वरच्या, तिथून ते त्यांची ती तार आहे दिसत्या, टाईप दोन्ही बाजूला
ह्या तारेला आणि त्या तारेला हा बांधला जाईल असा नेट नेट असं बांधलं जाणार, ते प्रत्येक लाईन ही हा प्रत्येक कोळीला ते कोपीसारखं असं होत जाणार असं.
नेट बांधलं जाणार आहे. असं हे बांधलं ही वेगळी पद्धत आहे मंडपामध्ये. आणि ही पद्धत तुम्ही कुठे पाहिली होती का आधी?
आम्ही याच्या आधी फलटणला गिरवीला जाऊन आम्ही ती बघून आलो होतो. आणि त्याच्यापासून कसं आहे, पावसापासून गारापासून जरा संरक्षण होतं आहे, त्याच्यामुळं ती दव ही वगैरे पडत नाही, रोगाला जरा फरक पडतो या ह्याच्यासाठी आम्ही ही जी निवड केलेली आहे.
म्हणजे तुम्ही तिथं आधी प्रत्यक्षात द्राक्ष बागेला भेट दिली, त्यानंतर तुम्ही त्या द्राक्ष बागेत
प्रत्यक्षात बघून आलो आम्ही जाऊन. हो हो, भेट देऊन बघून आलो. त्याच पद्धतीनं आम्ही हे बनवलेलं आहे इथं.
हा म्हणजे तुम्ही हे आधी बघितलं होतं, लक्ष देऊन ते काय आहे ते बघितलं आणि त्या प्रकारे तुम्ही इथं केलेलं आहे.
हां, बघितलं होतं. हो हो, त्याच पद्धतीनं आम्ही इथं आता ते केलेलं आहे.
शेतकरी मित्रांनो, याचा फायदा असा आहे की इथून जर हे नेट टाकलं दोन्ही बाजूला, आता जे अचानक आपल्याला माहीत आहे कधीही पाऊस येतो, दव पडतात किंवा पाऊस येतो आणि आपल्या फळ पिकांना किंवा जे फळ आहे त्यांना जी इजा पोचते, वातावरणामुळे जे नुकसान होतं ते होऊ नये आणि कधीही आपल्याला छाटणी घेता यावी, अगदी पावसाळ्यात सुद्धा छाटणी घेता यावी, अशा प्रकारचं नियोजन व्हावं म्हणून या शेतकरी बंधूंना आपल्याला सांगितलं की हे यांनी असं हे नेटचं हे नियोजन केलेलं आहे.
म्हणजे गारपीट होते या, त्याच्यापासून संरक्षण होतं या.
आणि हे नेटचं नियोजन करत असताना मला एक सांगा, हे नेटचं नियोजन बरोबर आहे, ठीक आहे, परंतु ती खर्चिक बाब आहे. तुम्हाला काय वाटतं, हे काय म्हणजे खर्च काय वाढू शकतो यात?
हो, खर्चिक आहे. खर्च वाढतोय म्हणजे कसं आहे, आता हे मंडप तर आपण ऑलरेडी सगळा हे पूर्ण करणार आहे, इथून पुढंच फक्त एवढा अँगल वाढतोय इथून.
म्हणजे हा दिसतोय हाच रेग्युलर मंडप आहे,
हां, एक 5 फूट पीस एक अँगलचा प्रत्येक वाढला आणि याच्यानंतर ह्या 3 तारा आणि वरचे अशा 4 तारा वाढते त्या मंडप होऊन.
म्हणजे रेग्युलर मंडपापेक्षा 5 फूट हा ही जी अँगल आहे तो वाढतो, प्लस 4 तारा वाढल्या आणि परत तुम्हाला येणारा तो कागदाचा याचा नेटचा खर्च असा वाढणार.
हां, अँगल वाढला आणि 4 तारा वाढते त्या वाढल्या. हां हां, कागद नेटचा खर्च हा वाढणार आहे.
सर्वसाधारणपणे असं रेग्युलर मंडपाला खर्च किती आला आणि वाढणार आहे खर्च किती तुमच्या मते?
आता कसं आहे, सरासरी रेग्युलर मंडपाला एक 4 लाख रुपयेपर्यंत खर्च आला असता.
4 लाख रुपये एकरी, एकरी
आमचा एक 6 लाख रुपये, हां, आमचा आता एक क्षेत्र 1.5 एकर आहे.
1.5 एकर आहे खर्च आला असता.
हां, एक 4 लाख रुपये खर्च आला असता, तर आमचा एक 6 लाख रुपये खर्च झाला, एक 2 लाख रुपये जास्त गेलं, पण ते भविष्यासाठी ते चांगलं फायद्याचं आहे.
हा, तर शेतकरी बंधूंनो लक्षात घ्या, इथं 4 लाख रुपये अपेक्षित आहे खर्च आपल्याला, परंतु यांनी ही जी पद्धत अवलंबली त्यामुळं त्यांचा अवांतर असा 2 लाख रुपये अवांतर पैसे गेलेले आहेत. मात्र याचा फायदा किंवा हे करण्यामागे त्यांचं गणित असं आहे, हे जरी 2 लाख गेलं तरी भविष्यात होणारं नुकसान यांना टाळता येणार आहे आणि कधीही त्यांना छाटणी घेता येणार आहे. मला दुसरी एक गोष्ट सांगा, आता ही पहिल्या वर्षीची द्राक्षबाग आहे, आता आपण मूळ मुद्द्यावर येऊया, कारण आता हे मंडपाचा विषय संपला.
हो. हां,
आता दुसरी गोष्ट अशी आहे की ही तुम्ही जे डोळा भरलेला होता आणि त्यानंतर ती तुम्ही ही जी चढवण्याची प्रक्रिया किंवा झाडं बनवण्याची प्रक्रिया ती कशा प्रकारे केली जरा आम्हाला समजावून सांगा.
हो. ह्याला ज्या टायमाला आम्ही आता ह्याला फेब्रुवारीला रेकटिंग घेतलं, त्या टायमाला आम्ही याला 10 ट्रॉली शेणखत घातलं, बेसळ डोस वगैरे DAP 5-10-5 बेसळ डोस हे वगैरे असा घालून घेतला.
रिकटिंग घेतलं, हा सुरुवातीला शेणखत घातलं, Basal dose घातला का? हां,
त्याच्यानंतर त्याच्यावरती पाला हातरला, आणि हां, ऊसाचा पाला हातरून बेड वगैरे करून रेकटिंग घेतलं आम्ही.
पाला, ऊसाचा पाला हातरला, हां हां, रिकटिंग घेतलं.
हां, आणि त्याच्यानंतर रासायनिक खत हे आपलं इस्रायल हे खत वरचेवर आपण वापरतच होतो त्याला.
शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला यांनी या द्राक्षबागेला जे जिथंपर्यंत चढली होती झाडं ते पुन्हा एकदा रिकट घेतलं. तळापासून रिकट घेतल्यानंतर चार डोळे ठेवून त्यांना छाटणी केली जाते आणि त्याचं रिकट होतं. रिकट घेतल्यानंतर ते चढण्यासाठी आणि खाली ताकद लागण्यासाठी त्यांनी शेणखत 4 ट्रॉल्याचा वापर केलेला आहे.
हो, शेणखत 10 ट्रॉली शेणखत वापरलेला आहे मी.
10 ट्रॉली, सॉरी 10 ट्रॉल्याचा वापर केलेला आहे.
हां,
म्हणजे इथं या द्राक्ष बागेमध्ये त्यांनी भरपूर अशा प्रमाणात पालाश खताचं, शेणखत खताचा वापर केलेला आहे.
शेणखत वापर केलेला आहे,
आणि त्यानंतर त्यांनी त्याच्यावर बेसल डोस जे आवश्यक आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी सूक्ष्म अन्नद्रव्य टाकलेले आहेत.
डोस टाकला त्याच्यावरती.
आणि ते सगळं बुजवण्यासाठी किंवा तो भरून यासाठी उसाचा पाला टाकलेला आहे, जेणेकरून उन्हाळ्यामध्ये त्या झाडाच्या खाली गारवा राहावा आणि झाडाला वर गती मिळावी अशा प्रकारे त्यांनी हे भुंडे वगैरे बनवून घेतलेले आहेत.
गारवा राहावा घेतले.
हां, सर्वसाधारणपणे मग तुम्ही पुढलं नियोजन कसं केलं? म्हणजे जे द्राक्षबाग तुम्हाला काय वाटलं की सर्रास असं द्राक्षबाग किती दिवसात वर असे त्या टॉपला आली आणि त्यानंतर तुम्ही काय केलं?
त्याच्यानंतर डोळा भरल्यानंतर एक सरासरी एक महिन्यापर्यंत तिथंवर आलीच.
हां
एक महिन्याचा कालावधी गेला इथंवर याला.
हां,
त्याच्यानंतर तिथून परत आम्ही एच वलांडा बनवला, त्याला जरा वेळ गेला.
यच केला, यच केला, यच केला.
हां, काडी तयार व्हायला जरा वेळ गेला, पण पूर्णपणे आता काडी ही वगैरे पूर्ण तयार झाल्या.
हां हां हां
खोडं वगैरे ही सगळी चांगली आहे ती.
हां, जरा जरा आतून झाडाचं जरा जाऊ पुढं.
या आत या. तसं जर पाहिलं तर पहिल्या वर्षीच्या मानानं हे तसं तुमचे हां खोडं ही वगैरे म्हणजे चांगली आहे ती.
तुमचे द्राक्षबागेची काडी तुम्हाला काय वाटतं?
काडी वगैरे सगळी पूर्णपणे चांगली जुन्या बागेसारखी तयार झालेली आहे.
काडी हातात घेऊन दाखवा जरा काडी म्हणून.
हो, हे पूर्णपणे काडी तयार झालेली आहे आणि आम्ही ही सर्व काडी स्टॉपिंग केलेलं आहे. हो काय, स्टॉपिंग केलेलं आहे पूर्ण काडीच. हो
यानंतर तुम्ही आता ही सगळी जी काडी स्टॉपिंग केलेली आहे किंवा ही ज्या सगळ्या काड्या बनलेल्या आहेत, आता याला तुम्ही औषधाचा वापर वगैरे कशा प्रकारे केला किंवा कशा प्रकारे तुम्ही फवारण्या वगैरे केल्या, काय केल्या?
हो हो हो. आम्ही याला सुरुवातीला कसं STPनं जरा फवारत होतो, नंतर आम्ही ट्रॅक्टर घेऊन ब्लोअरनंच फवारा मारतो आता.
शेतकरी मित्रांनो, इकडे लक्षात घ्या, लहान ज्या वेळेला द्राक्ष बाग होती त्यावेळेला यांना फक्त STPनं फवारता आलं, मात्र आज रोजीची अशी अवस्था आहे की यांना ब्लोअरशिवाय पर्याय नाही, कारण काडी चांगली बनलेली आहे.
हां, STP हा फवारता आलं, पर्याय नाही. बरोबर आहे.
आपण यामध्ये बघतोय की ब्लोअर असेल तरच आतमध्ये असा फवारा चांगला बसणार आहे.
बरोबर
त्यामुळं या पिकाला ट्रॅक्टरच्या ब्लोअरशिवाय पर्याय नाही, जेणेकरून आपल्याला या पिकाचं बुरशी किंवा किडी या वेगवेगळ्या रोगापासून त्याचा अटकाव करता यावं.
नाही.
मला एक सांगा, या द्राक्ष बागांना ज्यावेळेला लहान होती त्यावेळेला तुम्हाला काही रोगाचा प्रादुर्भाव जास्त झाला का?
रोगाचा प्रादुर्भाव तसं म्हणजे थोडाफार एवढा काही जास्त झाला नाही, का तर आपण स्प्रेसारखं घेत होतो, त्याच्यामुळं काही तशी काही अडचण काही आलेली नाही.
कशा प्रकारचे तुम्ही औषधांचा जास्त वापर केला? जास्त म्हणजे तुम्हाला खालून चढवता यावं किंवा वर?
आपण काय टिबकमधनं जे काय त्याला देता येत होतं ते आपण दिलंच आणि स्प्रेमधनं आणि आपण हो, इस्रायल खत 05234, पुन्हा 0050 वगैरे, 1261 हे असं वगैरे आपण दिलेलं आहे.
म्हणजे 19-19 आपण इस्रायल खताचा काय वापर केला का?
हां, दिलेलं आहे.
या सर्व खतांचा आपण टप्प्याटप्प्याने त्याचा वापर केलेला आहे.
टिबकमधून त्याचा वापर केलेला, टप्प्याटप्प्याने त्याचा वापर केलेला आहे आपण.
त्याचप्रमाणे वर सुद्धा रोग येऊ नये म्हणून बुरशीनाशकांचा आपण चांगला वापर केलेला आहे.
हो. हो, बुरशीनाशकचा फवारा केलेला आहे.
आपल्याला काय टेक्निकल मदत कुणाची झाली का याबद्दल किंवा कुणाचं मार्गदर्शन काय तुम्हाला मिळालं का कुणाचं?
याबद्दल आम्हाला आळत्याचे सतीश पाटील आहेत, त्यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे.
सतीश पाटील या द्राक्षबागेसाठी.
हां,
शेतकरी मित्रांनो, पहिल्या वर्षाच्या मानानं आणि या वर्षी आता ही पूर्ण पूर्ण झाड अतिशय ताकदीनं असं माल देणार आहे आपल्याला ह्या वर्षी. तर या द्राक्षबागेला अगदी लहानपणापासून आता त्या सांगितलं आपल्याला की त्यांनी कशा प्रकारे केलं. आणि हे खोड जर आपण लक्षात घेतलं तर काही ठिकाणी आपण अनेक ठिकाणी द्राक्षबागात बघतो, परंतु अशा प्रकारे 2-2 3-3 वर्ष खोड बनत नाही. अतिशय सुंदररित्या असं यांनी हे नियोजन केलेलं आहे आणि खरंच हे अभिनंदनास पात्र आहेत. आणि खरं म्हणजे यांचा द्राक्षबाग अगदी 20 वर्षापूर्वी होती त्यांच्या घरी, परंतु त्यानंतर नव्हती आणि पुन्हा एकदा ही नव्यानं जमानं करायचं आणि इतक्या चांगल्या प्रकारे आणायचं, खरं म्हणजे ही चांगली बाब आहे.
हो,
आणि शेतकऱ्यांनी अशा या नगदी पिकाकडं, द्राक्ष या नगदी पिकाकडं पुन्हा एकदा वळायला लागलेला आहे आणि त्यांनी यांच्या मार्गदर्शनाचा उपयोग करून घ्यायला काही हरकत नाही. तुम्हाला यावर्षी किती उत्पन्नाची आशा आहे?
बघूया आता.
सर्वसाधारणपणे एका झाडावर किती द्राक्षपेटीचा उतार पडेल असं तुम्हाला अडचण?
सरासरी आता एका झाडावरती आमची तरी एक 24-25 काडी आहे. पहिल्या वर्षी काय इतकी काडी कोण ठेवत बी नाही आणि एवढी जास्त काडी नसती, परंतु आपली झाडं चांगली असल्यामुळं 24-25 काडी झाडावरती आहे. तर किमान नाही म्हटलं तर एक 15-20 गड तरी झाडावर अपेक्षित आहेत.
15-20 घड तरी अपेक्षित आहे.
हां,
म्हणजे सर्वसाधारणपणे पेटीचा हिसाब धरला तरी 2 पेटी 3 पेटीचा उतार तरी तुम्हाला 3 ते 4 पेटीचा उतार अपेक्षित आहे.
3 ते 4 पेटीचा उतार पडेल. हां,
सर्वसाधारण तुम्हाला उत्पन्नाची किती आशा आहे, म्हणजे किती लाख रुपये उत्पन्न निघेल असं तुम्हाला वाटतं यापासून?
बघू ते शेवटी आता कसं आहे, पुढचं मार्केटिंगच्या ह्याच्यावर राहिलं, रेट किती भेटेल, काय निसर्ग आहे त्याच्यावर राहिलं. फक्त काय आपल्याकडून जितकं उत्पन्न निघेल तितकं आपण काढण्याचा प्रयत्न करायचा.
हां, म्हणजे द्राक्ष बागेला फळ येणार हे निश्चित, पण शेवटी नफा किंवा ज्या काही बाकीच्या गोष्टी आहेत त्या शेवटी मार्केटिंगवर किंवा निसर्गावर अवलंबून आहेत.
निश्चित हो. हां, निसर्गावर आहे, मार्केटिंगवर आहे. हां,
मात्र प्रत्येक शेतकऱ्यानं आपल्या हातून जेवढं होईल तेवढं करणं गरजेचं आहे आणि चांगलीच पहिल्याच वर्षी अतिशय सुंदर द्राक्षबाग आणणं गरजेचं आहे, जेणेकरून त्याला पहिल्या वर्षीपासून उत्पन्नाचा मार्ग किंवा हे नगदी पीक असल्यामुळे पहिल्या वर्षीपासून पैसा मिळेल अशा प्रकारे करायला हरकत नाही. आपण खूप चांगली माहिती दिलीत, त्याबद्दल सगळ्यांच्या वतीने मी तुमचं धन्यवाद देतो आणि आम्ही थांबतो.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार.